श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला vatsavitri या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. वटपौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय करायला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घरात इथे एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा असा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची, त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे केलेल्या पूजेचं त्याचबरोबर केलेल्या सेवेचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकायला लागेल. आणि जेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते, त्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकाचा सूचक अर्थ कल्याण आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं, वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला देवघरामध्ये पूजाही करायची. पूजा करायच्या अगोदर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोड्याशा अक्षदासुद्धा लागणार आहेत. आता आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये असणारे चार बिंदू, त्याचबरोबर त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या दोन दोन रेषा ज्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात त्या आपल्याला आवर्जून काढायच्या आहेत. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवर अखंड तांदूळ चिकटवायचे. त्याचबरोबर ह्या स्वस्तिकला आपल्याला हळद कुंकूसुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करायचं आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला स्वास्तिक हे काढायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते.
आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक आणि उंबरठ्यावर दोन स्वास्तिक काढले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आपल्या देवघराची जी मागची भिंत असते त्या भिंतीवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला अक्षदा चिकटवायच्यात, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. स्वयंपाकघराचा जो ओटा असतो त्याच्या भिंतीवर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा अक्षदा चिकटवायच्यात आणि त्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आहे. कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि प्रत्येक पौर्णिमेला आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करत असतो आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता होत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते आहे तुळशी वृंदावनावर सुद्धा काढायचे. आता तुमच्याकडे तुळशी वृंदावन असेल, कुंडी असेल तर कुंडीवर काढलं तरीही चालणार आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि प्रत्येक पौर्णिमेला आपण विशेषतः माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक आपल्या तिजोरीवर काढायचं आहे. तुमच्याकडे तिजोरी असेल तर तिजोरीवर काढा किंवा तुम्ही कपाटामध्ये जिथे पण पैसे ठेवत असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा अक्षदा चिकटवायच्यात आणि हळद कुंकू अर्पण करायचं आहे, कारण पैशांना सुद्धा आपण माता लक्ष्मीची स्वरूप हे म्हटलं जातं आणि पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो, म्हणून आवर्जून एक स्वास्तिक आपल्या तिजोरीवर सुद्धा आपल्याला काढायचं आहे. तर अशा रीतीने आपल्याला हे पाच स्वास्तिक जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा. हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा लागणार. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा इतर कोणत्याही धातूचा घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून दुहेरी वात ही टाकायची आहे. शक्य करून ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो उपाय आपण धन प्राप्ती करता करतो, लक्ष्मी प्राप्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे तूप नाही आहे तर मग काय करा, जे पण तेल तुम्ही पूजेला वापरतो ते टाका आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक वेलचीसुद्धा टाकायची. असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि हा दिवा त्या प्लेटवर आपल्याला ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे लावायचा, तर आपल्या घराची जी उत्तर दिशा असते, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे, म्हणून आपल्याला हा दिवा जो आहे उत्तर दिशेला लावायचा आणि ह्या दिव्याची वातसुद्धा उत्तर दिशेला असावी. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत, नक्की करा. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.